मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत फिरता नारळी सप्ताह सांगता समारंभ आज शिरूर, बीड येथे संपन्न झाला. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या भक्त परिवाराशी संवाद साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याला अध्यात्म, वारकरी विचार आणि संतांची मोठी परंपरा लाभल्याचे यावेळी नमूद केले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात वेगवेगळ्या पदांवर काम करण्याची संधी प्राप्त झाली आणि त्यातून बीड जिल्ह्याशी एक नाते तयार झाले. श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या नारळी सप्ताहाच्या परंपरेत सहभागी होऊन आशीर्वाद घेता आला याचा मनस्वी आनंद आहे. यापूर्वी हाती घेतलेले श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या विकासाचे काम आता बरेच पुढे गेले असून अजून भरपूर काम करणार असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री क्षेत्र गहिनीनाथ गडासोबत येथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या विकासासाठी आणि बीड जिल्ह्याला व मराठवाड्याला दुष्काळातून बाहेर काढण्यासाठी शासन विविध योजना राबवत असल्याचे सांगितले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, मागील काळात घेतलेल्या निर्णयानुसार आज कृष्णा नदीचे पाणी आष्टीमध्ये येत आहे. यासोबतच संपूर्ण जिल्ह्याला पाणीदार करण्याचा आपला पण आहे. यासोबतच मराठवाड्याला कायमचे दुष्काळमुक्त करण्यासाठी समुद्रात वाहून जाणारे 53 टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचे नियोजन असल्याचेही यावेळी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, कितीही आक्रमण झाले तरी संतांनी मार्ग सोडला नाही आणि संतांनी दाखवलेला मार्ग समाजाने देखील सोडला नाही, म्हणूनच असे सप्ताह होतात. या सप्ताहाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सर्व समाजाचे लोक एकत्र येतात. वारकरी समाजाने कोणताही भेदाभेद ठेवला नाही. ही परंपरा समाज घडवणारी परंपरा आहे. या परंपरेत मुस्लिम बांधव देखील सहभागी झाले आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. 93 वर्षांची परंपरा जपणाऱ्या फिरता नारळी सप्ताह कार्यक्रमात येण्याची संधी लाभल्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांनी आनंद व्यक्त केला आणि ग्रामस्थांचे व आयोजकांचे आभार मानले. यावेळी श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे महंत ह.भ.प. विठ्ठल महाराज जी, मंत्री पंकजा मुंडे, आ. सुरेश धस, आ. नमिता मुंदडा, आ. मोनिका राजळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.